नमस्कार मुलांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमचं आपल्या या Aditi Abacus And Vedic Maths या यूट्यूब चॅनेलवर. तर मुलांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण -7चा Negative Combination Formula बघणार आहोत. आता कॉम्बिनेशन फॉर्म्युला म्हणजे काय? तर दोन फॉर्म्युले एकत्र येऊन तयार झालेला फॉर्म्युला, म्हणून त्याला आपण कॉम्बिनेशन फॉर्म्युला असं म्हणतो. म्हणजे या फॉर्म्युल्यामध्ये स्मॉल फॉर्म्युला पण असतो आणि बिग फॉर्म्युला पण असतो. ह्या दोघांचं कॉम्बिनेशन येऊन हा फॉर्म्युला तयार झालेला आहे. मग आता आपण -7साठी जो आहे बिग फॉर्म्युला बघितला, तो होता -7 is equal to +3 -10. मग आता इथे काय होतं, कधी कधी हा जो +3 आहे तो डायरेक्ट करायला आपल्याकडे नसतो, म्हणून मग आपण या +3साठी स्मॉल फॉर्म्युला वापरणार. मग +3चा स्मॉल फॉर्म्युला आहे +3 is equal to -2 + 5. मग जो तयार फॉर्म्युला होतो, म्हणजे कॉम्बिनेशन फॉर्म्युला जो तयार होतो तो होतो -7 is equal to -2 + 5 -10. समजलं? तर आता आपण इथे हे जे सम आहेत ते आपण हा फॉर्म्युला वापरून करूया, म्हणजे तुम्हाला हा फॉर्म्युला कसा वापरायचा ते समजेल. ठीक आहे. कॉम्बिनेशनचे फॉर्म्युले थोडेसे वापरताना किचकट वाटतात सुरुवातीला, म्हणून ते व्यवस्थित लक्ष देऊन त्याची प्रॅक्टिस करायची असते. ठीक आहे. एकदा ते तुम्हाला समजले कसे वापरायचे की मग नंतर काहीच प्रॉब्लेम नाही, पण सुरुवातीला जेव्हा आपण शिकत असतो तेव्हा ते थोडेसे अवघड वाटतं, म्हणून मग थोडंसं जरा काळजीपूर्वक करायचं. ठीक आहे. तर आता आपण टूलवरती काही सम बघूया. आता इथे आहे 14 -7 + 2. ठीक आहे. हे आहे आपलं टूल. टूलवरती कॅल्क्युलेशन करताना नेहमी आपण सेट 0 करून घ्यायचं. सेट 0 केलं. आता इथे 14 -7 + 2, मग इकडे 14 आपल्याकडे डायरेक्ट आहे म्हणून आपण डायरेक्ट केलं. त्यानंतर -7. आता -7 डायरेक्ट नाही आहे, -7चा फॉर्म्युला आहे +3 -10, पण आता इथे +3सुद्धा आपल्याकडे करायला नाही आहे, म्हणून मग आपण कॉम्बिनेशन फॉर्म्युला वापरणार, जो आहे -7साठी -2 + 5 -10. हे बघा, -2 + 5 -10 हा फॉर्म्युला आपण वापरला -7साठी. आता +2 करायचं आहे, +2 आपल्याकडे डायरेक्ट आहे म्हणून आपण डायरेक्ट केलं. आपलं आन्सर आलेला आहे 9. तर आता आपण इकडे राईट डाऊन करून घेऊया, आन्सर is 9. समजलं सगळ्यांना? आपण पुढचे पण सम करूया म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. ठीक आहे. त्यानंतर सेट 0 केलं. नेक्स्ट सम आहे 24 -7 + 21.
24 direct, -7, -7 direct पण नाही आहे आणि बिग फॉर्म्युलासुद्धा वापरू शकत नाही, म्हणून मग कॉम्बिनेशन फॉर्म्युला मायनस सेवनसाठी -2 + 5 -10. आता +21 +20 direct +1 direct. Answer आलेला आहे आपलं इथे 38. आपण राईट डाऊन करून घेऊया. Answer is 38. Next sum आहे आपलं 15 -2 -7. Set 0 करून घेऊया. 15 10 डायरेक्ट 5 डायरेक्ट, म्हणजे आपलं इथे 15 डायरेक्ट झालं. -2, आता -2 आपल्याकडे इथे नाही आहे, म्हणून मायनस टूचा फॉर्म्युला मायनस टूसाठी +3 -5. त्यानंतर आता -7 करायचं आहे, तर मायनस सेवनसाठी आपल्याकडे बिग डायरेक्ट पण नाही आहे आणि बिग फॉर्म्युला वापरण्यासाठी +3 पण नाही आहे, म्हणून मग आपण कॉम्बिनेशन फॉर्म्युला वापरणार. मायनस सेवनसाठी -2 + 5 -10. मग आपला आन्सर आलेला आहे इथे 6. आपण इकडे राईट डाऊन करून घेऊया. Answer is 6. Answer आपण राईट डाऊन करून घेऊया 6. ठीक आहे. आता आपण पुढचं सम टूलवरती आता बघितलं, फिंगर्सवरती बघूया. नेक्स्ट सम आहे आपलं 23 -7 + 13. Set 0, 23 direct, -7, -7 direct नाही आहे, बिग फॉर्म्युलासुद्धा वापरू शकत नाही, म्हणून मग कॉम्बिनेशन फॉर्म्युला मायनस सेवनसाठी -2 + 5 -10. त्यानंतर आहे +13, 10 direct, 3 direct. मग आपलं आन्सर आलेलं आहे 29. समजलं सगळ्यांना? हे कॉम्बिनेशन फॉर्म्युले वापरताना थोडीशी काळजी घ्यायची. सुरुवातीला थोडंसं जातं आहे अवघड, पण एकदा समजलं की नंतर आपल्याला ते व्यवस्थित वापरता येतात, कारण हे फॉर्म्युले खूप महत्त्वाचे आहेत. ठीक आहे. त्यानंतर आता नेक्स्ट 73 -7 + 10. Set 0, 73 direct, -7 direct नाही आहे, बिग फॉर्म्युला पण वापरता येत नाही, म्हणून मग कॉम्बिनेशन फॉर्म्युला मायनस सेवनसाठी -2 + 5 -10 + 10 direct. Answer आलेला आहे आपलं 76. आपण इकडे राईट डाऊन करून घेऊया. Answer is 76. त्यानंतर नेक्स्ट सम आहे 12 -7 + 1. आता थोडं आपण स्पीडमध्ये बघूया. Set 0, 12 direct, minus सेवनसाठी आता इथे आपल्याला कॉम्बिनेशन फॉर्म्युला वापरावा लागणार आहे. -2 + 5 -10 + 1 direct. Answer आलेलं आहे आपलं 6. आपण इकडे राईट डाऊन करून घेऊया. Answer is 6.
Set 0. Next sum 29 minus 7 minus 7. Set 0, 29 direct, minus 7, minus 7 सुद्धा डायरेक्ट आहे. अगेन -7. आता -7 डायरेक्ट नाही आहे, म्हणून कॉम्बिनेशन फॉर्म्युला -7साठी -2 plus 5 minus 10. Answer आलेला आहे आपलं इथे 15. सो आपण इथे राईट डाऊन करून घेऊया, answer is 15. Next sum आहे 25 minus 7 minus 7. Set 0, 25 direct, minus 7. Minus 7 इथे डायरेक्ट नाही आहे, पण आपण इथे बिग फॉर्म्युला वापरू शकतोय -7साठी. मग -7चा बिग फॉर्म्युला आहे +3 -10. पुन्हा -7 करायचा आहे, -7 डायरेक्ट. आन्सर आलेला आहे 11. आता ह्या फॉर्म्युल्यामध्ये, ह्या सममध्ये आपण फक्त बिग फॉर्म्युला वापरलेला आहे. इथे आपण कॉम्बिनेशन फॉर्म्युला नाही वापरला, कारण आपल्याला इथे बिग फॉर्म्युला वापरता येत होता, कारण +3 आपल्याकडे करायला होतं, म्हणून मग आपण बिग फॉर्म्युला वापरला. कॉम्बिनेशन फॉर्म्युला कधी वापरायचा, तर ज्यावेळेस हा -7साठी +3 डायरेक्ट करायला नसतो त्यावेळेस मग कॉम्बिनेशन फॉर्म्युला वापरायचा, आणि जर +3 करता येत असेल तर त्यावेळेस बिग फॉर्म्युलाच वापरायचा. ठीक आहे, समजते सगळ्यांना कधी कॉम्बिनेशन वापरायचं आणि कधी बिग फॉर्म्युला वापरायचा ते. आता नेक्स्ट सम आहे 4 plus 9 minus 7. Set 0, 4 direct, plus 9. आता +9 डायरेक्ट नाही आहे, म्हणून मग +9चा formula -1 plus 10 minus 7. आता -7साठी combination formula -2 plus 5 minus 10. Answer is 6. आपण इकडे राईट डाऊन करून घेऊया, answer is 6. Next sum 5 plus 8 minus 7. Set 0, 5 direct. आता +8 आपल्याकडे डायरेक्ट नाही आहे. आता +8चा आपला बिग फॉर्म्युला आहे +8साठी -2 प्लस 10, पण इथे -2 पण आपल्याकडे नाही आहे, म्हणून मग आपल्याला इथे +8साठी सुद्धा कॉम्बिनेशन फॉर्म्युला वापरावा लागणार, की जो आहे +3 minus 5 plus 10. हा आपण +8साठी कॉम्बिनेशन फॉर्म्युला वापरला. आता -7 करायचं आहे, मग -7सुद्धा डायरेक्ट नाही आहे, बिग फॉर्म्युला पण वापरता येत नाही, मग कॉम्बिनेशन फॉर्म्युला -7साठी -2 plus 5 minus 10. Answer आपला आलेला आहे 6. इकडे राईट डाऊन करून घेऊया 6. तर अशा पद्धतीने आपण आज -7चा निगेटिव्ह कॉम्बिनेशन फॉर्म्युला वापरून हे सम केलेले आहे. तर समजलं तुम्हाला सगळ्यांना? थोडीशी त्याची जास्त प्रॅक्टिस करा कॉम्बिनेशन फॉर्म्युल्याची. सगळ्याच कॉम्बिनेशन फॉर्म्युल्याचे पॉझिटिव्ह असू द्या किंवा निगेटिव्ह असू द्या, त्याची व्यवस्थित प्रॅक्टिस करायची आहे. हे फॉर्म्युले ज्यावेळेस आपल्याला सेम नंबर ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन करायला येतो तर त्यावेळेस आपल्याला कॉम्बिनेशन फॉर्म्युल्याची गरज पडते. तर ह्या आता हे जे सम आहे त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, घरी प्रॅक्टिस करा, टूलवरती करा. ज्यांना टूलवरती करता येत असेल त्यांनी टूलवरती करा, ज्यांच्याकडे टूल नसेल त्यांनी फिंगर्सवरती करा. ठीक आहे, पण रोज प्रॅक्टिस करायची आहे. टाईम लावायचा इथून पुढे. आता तुमची बऱ्यापैकी प्रॅक्टिस झालेली आहे, मग घड्याळामध्ये टाईम लावायचा की एका मिनिटामध्ये आपले किती सम होत आहे. पुन्हा तो टाईम कट करून मग ते एकदा झाले की परत 1 मिनिटाचा टाईम लावायचा, मग त्या 1 मिनिटाच्या टाईममध्ये परत आपले किती सम होत आहे. आणि ज्या ज्या वेळेस आपण टाईम लावत जातो तो आधीपेक्षा जेवढे सम झाले त्यापेक्षा आपले थोडेसे जास्तच व्हायला पाहिजे. अशा पद्धतीने जर तुम्ही प्रॅक्टिस कराल तर तुमचा स्पीड वाढणार आहेत आणि तुमचे कमी वेळेमध्ये जास्त कॅल्क्युलेशन्स होणार आहे. ठीक आहे, तर आज आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, तुमच्या जे ओळखीचे असतील त्यांना गरज असेल त्यांच्याशी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, आता पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.